नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Buldhana superfast news, आवाज बुलढाण्याचा. मित्रांनो, आज आमच्या एक आमचे मित्र जे 2-4 दिवसापासून म्हणजे सोमवारपासून घरून लापता झालेले आहे, ते हरवलेले आहेत. त्यांचं नाव आहे सुधाकर
शेंडगे.
सुधाकर शेंडगे. हे म्हणजे 2-3 दिवसापासून घरून लापता आहे. तरी त्यांच्या बहिणीने त्यांची रीतसर पोलीस स्टेशनमध्ये हरवल्याची तक्रार पण दिलेली आहे. आणि जसं आपल्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या भावाला शोधण्याकरता आपल्या चॅनलला थोडीफार मदत करावी याकरता ते आपल्याकडे आलेले आहे. आणि आपलं Buldhana superfast news हे त्यांची पावलोपावली मदत करणार आहे. तर मित्रांनो, आपण ताईकडून थोडं जाणून घेऊ की भाऊ कधी आणि केव्हा गायब झाले आणि कशामुळे गेले.
कुमारी.
ताई, पहिले आम्हाला एक गोष्ट सांगा की भाऊचं नाव काय?
सुधाकर रतन शेंडगे.
हां, शेंडगे.
शेंडगे.
भाऊचं वय किती ताई?
हां, सुधा 40-45 असेल.
40-45. तर भाऊ म्हणजे कोणत्या कारणास्तव घरून निघून गेले का काही?
असंच जेवण केलं आणि फिरायला गेला मांगोड्याखाली.
हो का?
हां.
का भाऊचा आणि त्यांच्या पत्नीचा काही वाद झाला का?
नाही नाही.
काही नाही का?
तीन राहतच नाही तिथं.
बरं ताई, मला एक गोष्ट सांगा, भाऊवर काही कोण्या बँकेचं कर्ज आहे का?
नाही नाही.
काही कर्ज, काही कोणत्या बँकेचं कर्ज वगैरे आहे का? म्हणजे भाऊ ज्यावेळेस लापता झाले तर असं असतं की बा काही कर्जसुद्धा असू शकतं, कोण्या बँकेचं कर्ज वगैरे तर नाही ना?
हं, हं.
कारण आजकाल कसं आहे, प्रत्येकाच्या डोक्यावर काही ना काही बँकेनं कर्ज लावलेलं आहे आणि आपले बरेचसे बांधव हे शेतकरी आहे, त्या हिशोबाने मी तुम्हाला विचारतो, काही कर्ज वगैरे तर नाही ना?
नाही नाही.
ठीक आहे ताई. मित्रांनो, आपल्या भागातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्याकरता Buldhana superfast news या चॅनलला सबस्क्राईब करा व बातमीला शेअर करा. शेअर याच्याकरता करा की हे जे आमचे भाऊ गाळ झालेले आहे, याच्या ताई इथं आले आहेत, त्यांचे भाऊ लवकर सापडून यावे याकरता बातमीला जास्तीत जास्त शेअर करा.